नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरी या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी Swapnil Bhandare आपलं मनस्वी स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आज एक नवीनच विषय या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. हा विषय आहे, तुम्ही थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेला असेल की लग्न झालेले गृहिणी असतील किंवा घरी असलेल्या महिला ज्यांचं लग्न लवकर होतंय अशा महिलांसाठी, किंवा सध्या अजून लग्न झालेलंच नाही पण घर सांभाळत आहेत, आपण अशाही महिलांना गृहिणी म्हणूया की अशा गृहिणींनी तलाठी या पदाची भरतीची तयारी कशी केली पाहिजेत, अभ्यासाचं नियोजन कसं केलं पाहिजे, याबाबत हा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे, आपल्यासोबत शेअर करतोय. बघा ताईंनो, आपण घर सांभाळताय ही खूप मोठी अभिमानाची बाब आहे, परंतु तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी नवीन करायचंय, काहीतरी तुमचे स्वप्न असतील. जर तुमचं तलाठी होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मैत्रिणींना पाठवायला सुद्धा विसरू नका. बघा, जास्त वेळ न घालवता आपण लगेच या व्हिडिओला चालू करूया, सुरुवात करूया. बघा आता आपल्या कसं असतं, सुरुवातीला ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण अभ्यास करायचा आहे तर मग आपल्याला ह्या सगळ्या संसारामधून, या कुटुंबामधून आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देऊन आपल्याला वेळ मिळेल का? तर वेळ मिळत नाही, पण वेळ आपल्याला काढावा लागतो. वेळ आपल्याला काय करावा लागतो, काढावा लागतो. आपल्याला आपलं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल, आपल्याला अस्तित्व जर आपलं स्वतःचं या पृथ्वीतलावरती जर नवीन नवीन आणि वेगळ्या स्वरूपामध्ये जर तुम्हाला समाजासमोर जर यायचं असेल, तुमच्या नातेवाईकामध्ये तुमच्या कुटुंबाचा, तुमचा स्वतःचं नाव लौकिक मिळवायचं असेल तर तुम्ही वेळ तुम्हाला मिळणार नाही, तर तुम्हाला वेळ काढावा लागेल. बघा, आपण रोज घरासाठी चोवीस तास देतो. चोवीस तास पूर्णपणे देणं खूप गरजेचं आहे का? तर स्वतःसाठी एक नवीन काहीतरी करायचंय त्यासाठी सुद्धा आपण एक तीस मिनिटं सुद्धा वेळ देऊ शकत नाही का? तर नक्कीच हो, देऊ शकतो. तर बघा बहिणींनो, ज्या वेळेस आपण घरासाठी एवढं काही करू शकतो तर आपण त्याच वेळेस एक छोटा भाग म्हणून आपण अभ्यासासाठी सुद्धा राखून ठेवला पाहिजे. वेळ निश्चित बदल त्या वेळेमध्ये होऊन जाईल, पण तुम्ही ते आधी मनापासून ठरवलं पाहिजे. बघा, सकाळची जी काय पाच ते सात ही जी काय वेळ आहे, ही वेळ घर शांत असते, मन ताजं असते. अशा वेळेमध्ये त्या दोन तासात पुस्तकांशी जर तुम्ही स्वतः बोललात किंवा पुस्तकं जर तुम्ही वाचली, तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्यामध्ये या ठिकाणी तुमचा वेळ हा ऑफिसर बनण्याचा वेळ हा वेळ लाख मोलाचा आहे. जो काही पाच ते सकाळी सात पर्यंत हा वेळ तुम्हाला भविष्यामध्ये तुमचा उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बघा, अभ्यासाचं जे काही नियोजन आहे ते नियोजन एकदम साध्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. कसं ठेवणार तर तलाठी पदासाठी काही जे काही विषय आहेत ते विषय जास्त अवघड नाहीत, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा, दररोज तुम्ही जर दोन विषय जर निवडले, दोन विषय, त्याच्यामध्ये विषय कसे निवडायचे बघा, एक विषय असं लिहिण्याचा निवडा, त्याच्यामध्ये बघा गणित असेल आणि बुद्धिमत्ता असेल, आणि एक विषय वाचण्याचा निवडा, त्याच्यामध्ये बघा सामान्य ज्ञान असेल किंवा इंग्रजी ग्रामर असेल, मराठी ग्रामर असेल, असं विषय तुम्ही जर व्यवस्थितपणे निवडले आणि ते विषय आपलेसे जर केले तर तुम्हाला अजून ते सोपे होऊन जातील. तुमचं जे काही टार्गेट आहे ते टार्गेट एकदम छोटं छोटं ठेवायचं आहे. खूप मोठा अभ्यास आहे आणि खूप मोठा डोंगर आहे असं जर समजून तुम्ही जर तयारी केली तर बघा तुमच्या ज्याने ते काय होणार नाही, तुम्ही त्याला घाबरताल, तर मनामध्ये तुमच्यामध्ये भीती तयार होईल. ती भीती नाहीशी करायची. त्यासाठी काय करायचे, तुमचं टार्गेट, तुमचं जे काय नियोजन आहे ते थोडं थोडं या ठिकाणी करायचं आहे. समजा आज वीस वीस एम सी क्यू जर तुम्ही सोडवले तर तुम्ही उद्या पंचवीस सोडा, परत तीस सोडवा किंवा एक एक एम सी क्यूनी ते वाढवत जा बघा. आणि एवढंच, फक्त मोठं ध्येय नको तर छोट्या यशावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. का तर ज्यावेळेस तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी एकत्र करता त्यावेळेस खूप मोठं यश त्या ठिकाणी भविष्यामध्ये रिझल्टमधून तुम्हाला मिळणार आहे. बघा त्यानंतर बघूया आपण घर आणि अभ्यास हे दोन्ही निभावणं शक्य आहे का? तर हो, माझं म्हणणं आहे की हो, हे शक्य आहे. घर आणि अभ्यास हे दोन्ही आपण एक सातत्य जर ठेवलं, एकदम व्यवस्थित प्लॅन जर केला तर नक्कीच आपण ते निभावू शकतो. तर कधी कधी घरातले लोक आपल्याला काय म्हणतात किंवा इतक्या कामात अभ्यास कसा करशील, बघा तुला एवढं घरातलं काम आहे तर तू तेवढं एवढं करून सुद्धा देखील अभ्यास कसा करशील, घरातलं काम करूनच तू थकते तर तुला अभ्यास कधी होणार, तुझं तुझं मन कधी लागणार, मुलं बाळ सांभाळायची असतात, घरातल्या प्रत्येक गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं असतं, तर एवढ्या ह्यातनं तुझं लक्ष अभ्यासावरती कसं लागेल. तर बघा काय करायचं, पण तेच लोक तुमचं काय करायचे, जे काय आपल्याला बोलणारे लोक आहेत तेच लोक तुमचं यश पाहून सर्वात आधी अभिमानाने सांगतील की ही माझी लेक आहे, ही माझी बायको आहे, ही माझी पुतण्या आहे, ही माझी नात आहे. बघा असं उद्गार त्यांच्याकडून यावेळेस जेव्हा तुमची लेक तलाठी होईल, जेव्हा तुमचं यश या ठिकाणी मिळेल त्यावेळेस ते तेच आपल्याला बोलणारे आपलेच लोक परत तुम्हाला या ठिकाणी गौरवतील. बघा त्यानंतर त्यासाठी काय करायचं, बघा घरकाम करत असताना, आता घरकाम करत असताना तुम्ही काय करायचे, विषयाचे जे काही सब्जेक्टचे ॲडिओ असतील ते ॲडिओ तुम्ही ऐकू शकता, ॲडिओ लेक्चर तुम्ही ऐकू शकता. मुलं झोपल्यानंतर तुम्हाला तीस मिनिटं रिव्हिजन करण्यासाठी वेळ मिळू शकतो. बघा ज्यावेळेस आपल्याला मुलं बाळं सांभाळायची असतात त्यावेळेस मुलं झोपले झोपलेले असतात त्यावेळेस तुम्ही शांततेपणे या ठिकाणी तुम्हाला तो वेळ या ठिकाणी तुमचा सत्कर्मी ला लावायचा आहे, त्यामध्ये तुमची रिव्हिजन बऱ्यापैकी होऊ शकते. थकले असं म्हणायचं नाही, अजून थोडं शिल्लक आहे असं म्हणायचं. काय म्हणायचंय, आता तुम्ही घरकाम करून थकला असाल आणि अभ्यासाचा तुम्हाला आता कंटाळा खूप आलाय, त्यावेळेस असं म्हणायचं नाही की मी थकले. मनाला तुम्ही स्वतःहून ऊर्जा द्यायची, मनाला सांगायचंय की अजून थोडं शिल्लक आहे, मला करायचंय आणि मी करणार आहे, मला ते मिळवायचंय आणि ते मी मिळवणार आहे, मिळवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, कारण माझं यश हेच माझं अस्तित्व या पृथ्वीतलावरती, माझ्या नातेवाईकामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये मी माझ्या स्वतःच्या स्वावलंबी, माझ्या स्वतःच्या पायावरती उभं राहून हे अस्तित्व तयार करणार आहे. बघा त्यानंतर पुढे जाऊया, हार मानायची नाही. बघा एखाद्या दिवशी तुमचं मन खचतं, आणि तुम्ही खूप उदास असताय आणि तुमचं मन डायव्हर्ट व्हायला चालू होते. तर कुठल्याही तुम्ही घरकाम करत असताना, अभ्यास करत असताना कोणतीही निगेटिव्हिटी आपल्यापाशी येईल असं अजिबात वागायचं नाही, विचार देखील या ठिकाणी करायचा नाही. निगेटिव्ह तुमच्या मनामध्ये कसलेही विचार आले नाही पाहिजेत. नकारात्मकता ही पूर्णपणे तुमची बाजूला ठेवा जोपर्यंत तुमचं यश तुमच्या प्रत्यक्षात उतरत नाही तोपर्यंत. एखाद्या दिवशी तुमचं मन खचतंय ना, ठीक आहे, पण तुम्ही थोडंफार वेगळं तुम्हाला आवडणारी गोष्ट करा, पण ती काही मर्यादित वेळेपुरती करा. त्यानंतर तुमची समजा मुलं आजारी असतील, घरात ताणतणाव असेल, अभ्यास त्यामुळं तुमचा राहून गेलेला असेल, तेव्हा स्वतःला दोष अजिबात द्यायचा नाही. जे काय प्रामाणिकपणे करता येईल तेवढ्या गोष्टी प्रामाणिकपणे करायचं आहे. जेवढा वेळ आपल्याला त्यातून काढता येईल अभ्यासासाठी तेवढा वेळ आपण काढायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही फक्त एक अशा दिवशी तुम्ही काय करायचे, फक्त एखादं पान जरी वाचलं ना तरी खूप आहे बघा, काही अडचण नाही. तुम्ही एखादं पान वाचलं ना तरी काही अडचण नाही, तेही पुरेसं आहे. कारण महत्वाचं आहे थांबायचं नाही, आता थांबायचं नाही, थांबायचं नाही आपल्याला. तुम्ही एखाद्या दिवशी वेळ नाही भेटला, तुम्ही एखादं पान वाचा, काही अडचण नाही, पण थांबायचं नाही. सातत्य हेच तुमचं यशावरती यशावरती यश मिळवण्यावरती एक सगळ्यात महत्वाचं शस्त्र आहे बघा. अभ्यास हळूहळू करा, पण रोज करा बघा, रोज करायचंय, सातत्य ठेवायचं. अगदी तीस मिनिटं सुद्धा तुम्ही अभ्यास जरी केला तर तो दिवस तुम्हाला वाया गेला नाही पाहिजे असं वाटेल बघा. तीस मिनिटं तरी करा. आता इथं बघा तुम्हाला एक मी एक चार्ट दाखवते बघा. एक असा व्यक्ती आहे की त्यांनी त्याच्या यश मिळवण्यासाठी एक काम त्यांनी त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याला ध्येय काय करायचं की या ठिकाणी त्याला हिरे शोधायचे, डायमंड पर्यंत जायचे. तो त्यांनी चालू केलेले खूप जोशात आहे. आणि एक असा विद्यार्थी की आलेला आहे, प्रयत्न करत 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 आलेला आहे आणि थकलेला आहे आणि अगदी एकच घाव त्याला टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी त्याला डायमंड त्या ठिकाणी भेटणार आहे, परंतु तो थोड्यासाठी या ठिकाणी रिटर्न माघारी चाललाय बघा. त्याला माहितीच नाही की आपण परिपूर्ण झालो, फक्त थोडं थोडं आपण एक पाऊल पुढे जायचे. तर बघा आपण माघार घ्यायचे नाही. ज्यावेळेस तुम्ही परिपूर्णत्वास जाताय आणि तुम्ही माघार घेताय तर तुमच्यासारखं मूर्ख या ठिकाणी या जगात कुणीच असू शकत नाही. एक पाऊल तुम्हाला फक्त पुढे जायचे. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मनाला सांगायचंय की हार मानायची नाही, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला हार मानायची नाही बघा. बघा त्यानंतर स्वतःवर तुम्हाला काय करायचं, विश्वास ठेवायचा आहे. जर तुमचा स्वतःवरती विश्वास जर नसेल तर बघा दीदींनो आणि ताईंनो, तुमचा जर स्वतःवरती विश्वास नसेल तर तुम्ही यश संपादन करू शकत नाहीत बघा. तुम्हाला त्याकरता मी सुरुवातीला सांगितलं की एक थोडा थोडा चॅप्टर या ठिकाणी तुम्हाला रोज कव्हर करायचा आहे. तुमचं नियोजन तुमचं नियोजन सुद्धा त्या पद्धतीने असायचं. आता एखादा समजा मराठीचा खूप मोठा व्याकरणाचं मोठं पुस्तक आहे, तुम्ही बघितल्यावरती म्हणणार की हे माझे चेन कधी होईल, पण ज्यावेळेस आपण त्यामधला एक पार्ट एक एक पार्ट त्या ठिकाणी कव्हर करत जाऊ त्यावेळेस तुमचं पूर्ण पुस्तक कधी कधी संपेल, पूर्ण होऊन जाईल आणि त्या विषयावरती तुमची कधी कमांड येईल हे तुम्हाला सुद्धा समजून येणार नाही बघा. त्यासाठी काय करायचंय, एक एक छोटा छोटा पार्ट त्या ठिकाणी तुम्ही आत्मसात करायचं आहे, अभ्यासायचं आहे आणि स्वतःवरती त्या चॅप्टरबद्दल एक आत्मविश्वास मिळायचा मिळवायचा आहे. ज्यावेळेस तुमचा आत्मविश्वास या ठिकाणी तुम्हाला संपादन होईल ना, त्यावेळेस अशक्य ही गोष्ट शक्य होऊन जाईल. त्याकरता काय करायचं आहे की तुमचं जे काही सातत्य कंटिन्यू त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता यामध्ये बघा, अधिकारी होणं म्हणजेच फक्त परीक्षा पास होणं आहे का, तर स्वतःला सिद्ध करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादा टॉपिक, एखादा सब्जेक्ट पूर्णत्वास नेतात, तुम्ही पूर्णपणे आत्मसात करून घेतात, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास या ठिकाणी वाढलेला असतो. मग तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवायचे त्या परीक्षेमध्ये आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःला प्रामाणिकपणे सिद्ध करून दाखवाल त्यावेळेस यश हे तुमचं शंभर टक्के मिळालेलं असेल. मी घर सांभाळूनही करू शकते आणि जबाबदारीचं पदही निभावू शकते असा आत्मविश्वास तुमच्यामध्ये या ठिकाणी जेव्हा निर्माण होईल त्यावेळेस तुमचं तलाठी हे पद शंभर टक्के फिक्स असणार आहे. निवड यादीमध्ये नाव देखील तुमचं येणार आहे. प्रत्येक वेळी आरशात बघा आणि स्वतःला सांगा की मी कमजोर नाहीये, मी संघर्षातून उभी राहिलेली स्त्री आहे, मी अधिकारी होणार आणि कोणतीही अडचण आली तरीही मी अधिकारी होणार आणि प्रत्येक अडचणीवरती मात करून या ठिकाणी मी पुढे जाणार आणि माझं स्वप्न सत्यामध्ये उतरवणार आहे. बघा, त्यानंतर आपण पुढे जाऊया, कारण सगळ्यात महत्त्वाचं स्वतःवर विश्वास, बिलीव्ह इन your self. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास मिळू शकत नाही, तुमचा स्वतःवरती विश्वास येत नाही, तोपर्यंत यश त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. बघा, त्यानंतर बघा वास्तव काय आहे आणि तुम्हाला प्रेरणा कधी काय कशी मिळणार, तर त्याबद्दल एक थोडी गोष्ट सांगतो की हो, हा प्रवास सोपा नाही, मान्य आहे, हा प्रवास सोपा नाही अभ्यासाचा, कारण तुमच्या मनामध्ये तुम्ही मनातून जोपर्यंत ठरवत नाही ना तोपर्यंत हा प्रवास सोपा नाही. पण जेव्हा तुम्ही ठरवणार आणि प्रत्यक्षात त्या दिशेनं वाटचाल करायला लागणार त्यावेळेस मात्र हा मार्ग खूप सोपा होईल. वेळ कधी मिळणार नाही, मन कधी मन खचेल, कधी अभ्यास विसरेल, पण लक्षात ठेवा, थांबणं म्हणजेच हरवणं नाही, तर हार मानणं म्हणजेच हरवणं आहे. जोपर्यंत तुम्ही मनातून हार मानत नाही तोपर्यंत तुमची हार कोणतीही व्यक्ती या ठिकाणी करत नाही. तुम्ही मनातून प्रत्येक वेळेस सकारात्मक ऊर्जा घेऊन अभ्यासाला लागा, तुमची यश त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. पण जर तुम्ही मनातून जर हारलात तर त्या ठिकाणी तुम्ही आयुष्यातनं सुद्धा हारलात असं म्हणायला काय अडचण नाही. थांबायचं नाही, थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही. प्रयत्न हे सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपल्याला यश या ठिकाणी मिळवायचे. थोडं थोडं करत राहायचे. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थेंबे थेंबे सळे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे. थोडं थोडं करत राहिलात तर एक दिवस तुमचं यश त्या ठिकाणी मिळणार आहे. एक दिवस तुम्ही त्याच कार्यालयात बसलेला असाल आणि लोक म्हणतील बघा हीच ती महिला आहे जिने घर सांभाळून अधिकारी बनायचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. अभिमानानं या ठिकाणी तुमचा गुणगौरव त्या ठिकाणी केला जाणार आहे. त्यानंतर बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की जोपर्यंत तुम्ही मनातून ठरवत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही मनातून ठरवता ना त्यावेळेस तुम्ही करणार म्हणजे करणार आणि ते तुम्ही प्रत्यक्षात उतरवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर एखादी गोष्ट अवघड असेल तर विद्यार्थी मित्रांनो एक मंत्र लक्षात असू द्या, एखादी गोष्ट जर जी काय अवघड आहे ती गोष्ट या ठिकाणी सोपी करायची आहे, ती गोष्ट सहज करायची आहे, सहज करायची आणि ती गोष्टी सहज केल्यानंतर ती सोपी करायची, सोपी करायची आणि त्यावरती आपण पूर्णपणे या ठिकाणी स्वतःला झोकून अभ्यास करायचा आहे. अवघड कोणतीच गोष्ट नाही. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर थोड्या दिवसातच बघा, आता एक नोव्हेंबर पासून या ठिकाणी तलाठी फॅक्टरी या ठिकाणी स्पेशल नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षक बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी फॅक्टरीची बॅच या ठिकाणी लॉन्च होते. ही बॅच घ्या आणि तुम्हाला अभ्यासामध्ये एक सोबत या ठिकाणी मिळवा. तलाठी फॅक्टरीचा ठोकळा देखील तुम्हाला अभ्यासाकरता मिळणार आहे. तर बघा, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि आपलं स्वप्न साकार करण्यासाठी सज्ज व्हा. या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.